गॅसवर बा भाकरी भुजून भुजून आले कटाला, म्हणजे कटाला नाही असा पण असं चुलुंबा बनवते.
आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नदीवालीन ती गुलाबा उपटलेली सगळी, तर ती आता मस्त मी एकच याच्यानं लावली तर जगली ना मस्त गुलाब आले बा.
यो चांगला का कली
आणि आता आपण बनवणार आहोत चुलुंबा, म्हणजे बनवणार नाही असंच मी चाललं इकडे रांजालीला गेलतो तर मी चुलुंबा आणला. तर मग आता तो कसा म बनवता आणि त्याच्यावर कशा भाकरी भुजायच्या ते तुम्ही बघाल. तर पेट्रोल पंपावर पेट्रोल भरला तर ते पाचशेचं पेट्रोल भरला ना, अर्धा त्यांनी खाली ओढला, तर बोलू पैसे आता कमी दे, तर थोडी पिसाळलो आणि आलो चुलुंबा घेऊन. भाकरी शिकवणार आहे.
वापी स्टार्टिंग शेण असलं ना तर मग शेण बिन लावला असता.
अटकू नको, अटकू नको.
अटकायचं वांदच आहे.
जामच ओन बनवलं का बरोबर. हां,
एकदम मॉडिफाय कर अजून.
असं नको जाऊ, मागे होत नाही लागायला आला ना म्हणजे समजा.
ते शेकोटी गेली तरी बस
अजून मस्त होणार.
होतील का भाकरी ते
होतील वाटतं.
पगार चालू होतं डायरेक्ट. बस झाली की. आता चूल बनवणार आहे आम्ही आणि चूल बनवणार आम्हाला मदत करणार आहे दोघं जण आणि एक सोहम ये ना सोहम तू उभी आणि एक सोहम. आता आम्ही म्हणजे चूल इथे याकरता आमच्या आगरी लोकांना आम्हाला चूल लागतंच, भाकरी भुजायला लागतंच. श्लोकच्या मम्मीची पण आहे, विशूंची पण आहे,
आमच्या घराने
वरती.
हां सोहम संजय म्हणजे आमच्या लागतंच आम्हाला चूल. तर आम्ही आता एवढी फाटी आणि बा आमची एवढीच फाटी असताना मग आम्ही
आमच्या घराने
बाहेर चांगलं.
तर मग चला आता बनवू, पूर्ण
बाहेर धुवा पण जातो ना.
पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवूया. तर आम्ही आता चुलुंबा बनवीत घेतले आणि इथं मस्त फुल आलता नाही का, फुल मस्त आलता.
ये ना
ये नको नको अरे.
ये ये
ये तिथे डब बटन ये लाल डबा आणला, लाल डबा आपला. तर आता शेण शेणान म्हणजे सारवीत घेतली. शेणान सारवा तुम्ही नंतर, नाही तर गेरून सारवा. अशी रांगोळी काढली, मस्त दिसतं. असं शेण लावीत घेतले. म्हणजे आपण आपल्याला कसं नटापटा लागतं तसं चुलीला पण थोडा कधी गुरुवार असला, कधी उपासाच्या दिवशी अशी सारवली ना तर चुलीला तू चुलीला पण म्हणजे मस्त वाटतं असा. आपल्याला कसं मेकअप लागतं तसं तिला पण टिकली पावडर लागतंच.
ने ना ने ना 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 ना.
बिचाऱ्याने मदत केली मला खूप.
आवडवाली खोदले एनर्जी वेस्ट.
नाही गे.
इथं कडक माती होती.
हा ना, बिचाऱ्याने माती आणून दिली. Thank you, माती आणल्याबद्दल thank you.
अ दुसरी जागा खोदली असती.
नाही आता झाले, चल. तर आता आपली चूल म्हणजे तयार आहे भाकरी भुजायला. तर आपण पहिला म्हणजे असंच अशीच पेटवू, एक दोन घंटा अशीच पेटवून ठेवू, म्हणजे ती जर अशी संध्याकाळी मस्त पेटल. आणि तुम्ही बघू शकता कशी टिकली पावडर करून आमची चूल मस्त आहे. तर पहिले असा म्हणजे रॉकेल टाकायचा आणि पेटवायचे, पण आता पिशव्या बिशव्या गेले आम्ही पेटवता अशी सगळी. पहिले रॉकेल भेटायचं, मग रॉकेलला जायचे सगळ्या बाया, तो पण आता बंद झाला. आता अशीच पेटवता पिशव्यान. तुम्ही कशाने पेटवता तर कमेंट करून सांगा. आम्ही पिशवीनच पेटवत आहोत. तर आपली चूल अशीच म्हणजे दोनच घंटं मी चालू ठेवीन, म्हणजे ती अशी ग या होल संध्याकाळच्याला मस्त भाकरी येतील. तर मग आता संध्याकाळ झाली आणि आपल्या घराच्याच म्हणजे दारानंच आम्ही अशी चूल मांडले घराच्याच सामनी, आणि उजेड बिजेड भरपूर होत. तर तर चला मग भाकरी आपण करीत घेतले. मी नाही भाकरी भुजीत, मग माझी पोरगीच भुजतं. मग यो एक आगलोटाला फाटी या करायला यो बसले.
दीदी माहिती आहे मोठी साई ती सांग कुठे गेली? रद्दी तुला माहिती मोठी ती कुठे गेली?
तर आता बघता बघता म्हणजे झाल्या भाकरी, आता थोड्याशे सण.
मग वरती अशा काल्या पापुद्र्या आल्या ना, त्या उलथी खाली अशा करायच्या. नंतर फडक्यान पुसून घ्यायची मग कापरी. लाशील ना आगीचा नाही ना दिला. नको.
को आग में डालूं.
निसर्गाच्या सानिध्यात भाकरी भुजीत आहोत.
आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय Agri Koli.